महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. सातपूर मेंटेनन्स दरम्यान विद्युत प्रवाहाने बसला झटका, कर्मचारी खांबाला चिपकला, पाय भाजून गंभीर जखमी. केवल पार्क रोडवरील धक्कादायक घटना, स्थानिकांच्या व कर्मचाऱ्यांच्या तत्परतेने मोठा अनर्थ टळला. सातपूर विभागातील केवल पार्क रोड परिसरात आज दुपारी घडलेल्या भीषण घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. महावितरण विभागातील कर्मचारी संदीप शार्दूल हे हिंदुस्तान बेकरीजवळील विद्युत खांबावर मेंटेनन्सचे काम करत असताना अचानक विजेचा प्रवाह सुरू झाला आणि ते थेट खांबाला चिकटले. या अपघातात त्यांच्या पायांना गंभीर भाजले गेले असून सध्या ते उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक व्यावसायिकांनी तात्काळ महावितरण कार्यालयाशी संपर्क साधला. अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी धाव घेत पोहोचले. त्यानंतर महानगरपालिकेच्या क्रेनच्या सहाय्याने संदीप शार्दूल यांना काळजीपूर्वक खाली उतरविण्यात आले. यावेळी महावितरणचे अधिकारी, कर्मचारी, महानगरपालिका कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन मदत आणि बचाव कार्य केले. तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान मेंटेनन्सचे काम सुरू असताना विद्युत प्रवाह बंद ठेवण्यात आला होता. तरीही अचानक प्रवाह कसा सुरू झाला याबाबत विभागीय पातळीवर तपास सुरू करण्यात आलाय. या घटनेनंतर केवल पार्क रोडवर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. त्यामुळे काही काळ वाहतुकीत अडथळा निर्माण झाला. महावितरण विभागाकडून अपघाताची चौकशी सुरू असून जखमी कर्मचाऱ्याच्या उपचारासाठी विभागाने मदतकार्य सुरू केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.